नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू अगं आपल्या हातात कसलाच पुरावा नाही आहे आणि तू मला शांत बसायला सांगते. आता मी काय हाताची घडी घालून त्यांच्याकडे बघत बसू का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्याला शक्तीने नाही युक्तीने खेळायचे, बुद्धीचा खेळ खेळून आपल्याला त्यांना हरवायचे आणि त्यासाठी आपण बाबांच्या केसच्या वेळेस जी आयडिया केली होती ना ती आपल्याला करावी लागेल. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. सत्यालाही आठवतं की त्यावेळेस अचानक धूमकेतूने कोर्टात कसा व्हिडिओ दाखवला होता आणि त्या व्हिडिओमुळेच विक्रांत ढवळीकरचे सत्य सगळ्यांसमोर आले होते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू तर बरोबर बोलते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, पण मग यासाठी ना तुम्हाला तुमची ही चिडचिड रागराग जरा कमी करावं लागेल. कसं आहे ना, ते मुद्दाम तुम्हाला राग वाढवण्यासाठी असं बोलतात, खूप काही काही करतात, पण आपण चिडायचं नाही, रागवायचं नाही. राग तर त्यांना आला पाहिजे, ते चिडले पाहिजेत आणि रागाच्या भरात ते असं काहीतरी करून बसले पाहिजे ज्यामुळे आपण त्यांना रंगे हात पकडू आणि नक्कीच आपल्याला त्यांच्याविरुद्ध काहीतरी पुरावा सापडेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू काय पुरावा असेल तो आणि तो आपल्या हाती लागेल? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, तुमचा तुमच्या या धूमकेतूवरती विश्वास आहे ना, मग आपल्याला नक्की असा पुरावा सापडेल ज्यामुळे आपण या केसमधनं बाहेर पडू. पण तोपर्यंत तुम्हाला हा तुमचा राग शांत ठेवावा लागेल, लक्षात आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. तर इकडे बाहेर हॉलमध्ये सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात. निरूपा आता तिथेच मोबाईलमध्ये आता रवीसाठी स्थळ बघत असते. एक सुंदर असं स्थळ असतं, म्हणजे खूपच श्रीमंताचं असतं, मुलगी खूप छान अशी गोरीपान असते. तेव्हा निरूपा हसतच म्हणू लागते, हो माझ्या रव्यासाठी ना हीच पोरगी एक नंबर आहे. अहो बघा ना, तिच्या बापाचे 4-4 पेट्रोल पंप आहे आणि एवढंच नाही तिची आई राजकारणात आहे, 4 बंगले 4 गाड्या, इतकी कशी प्रॉपर्टी आणि एकुलती एक पोरगी या, काय सुंदर आहे, केस लांब सडक आहे, खरंच गोरीपाने माझ्या रव्याला ना अशी श्रीमंत पोरगी पाहिजे, म्हणजे कसं आपल्याला कसलंच टेन्शन राहणार नाही. सुधाकर भाऊंना मात्र निरूपाच्या या बोलण्याचा खूपच राग येत असतो, पण तरी आता रागाने ते निरूपाकडे बघत गप्प असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरंच माझं ना स्वप्नच आहे माझ्या रव्यासाठी ना अशी श्रीमंत पोरगी बघायची मला. त्याच वेळेस दरवाजात आता विक्रांत ढवळीकर आणि शलाका आलेले असतात. तेव्हा लगेच आता शलाका जोरजोरात दरवाजा वाजू लागते. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ आणि निरूपा त्या दोघांकडे बघतात. त्या दोघांना तर धक्काच बसतो, हा ढवळीकर आणि त्याची बायको कशाला आलेत आपल्या घरी? दोघेही आता उठून उभी राहतात. तेव्हा हसतच ढवळीकर आतमध्ये येतो आणि मग लागतो, सुधाकर कशाला उठून उभी राहायला? अरे बैस बैस, आरामात बैस, तू टेन्शन घेऊ नको. अरे मी माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलोय.
कसं आहे ना सुधाकर, या यमडीच्या पोरीचं लग्न आहे, म्हटलं सगळ्यांना पत्रिका पोहोचल्या पाहिजे. हे बघ सुधाकर, ही आहे आमच्या रियाच्या लग्नाची पत्रिका. कितीपर्यंत असेल पत्रिका सांगू शकतो का सुधाकर तू? सांग बरं. आता मात्र सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच आता विक्रांत हसतच म्हणू लागतो, जाऊ दे सुधाकर, तू सांगूसुद्धा शकत नाही का, फार तर फार 50, 100, 200पर्यंत जाऊ शकतो, पण ही एक पत्रिका 2500ची आणि अशा मी 500 पत्रिका छापल्या. आपल्या सांगलीतले सगळे जे ट्रस्टचे मोठमोठे लोकं आहेत ना, ती सगळी लोकं माझ्या मुलीच्या लग्नात येणार आहे आणि म्हणूनच तर मी तुमच्याकडे आलो आहे तुम्हाला सांगायला. तुम्ही आमच्या लग्नाला यायचं नाही, हे तुमच्या सगळ्यांसाठी आवर्जून आमंत्रण. आता मात्र निरूपा सुधाकर भाऊ रागाने ढवळीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता शलाका हसतच म्हणू लागते, विक्रांत तू पण ना किती फनी. तेवढ्यात आता रवी, पंकज आणि देविकाही हॉलमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता विक्रांत म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय, या गायकवाड फॅमिलीला आपल्या लग्नात घ्यायचं नाही म्हणजे नाही, म्हणून त्यांना मी खास आमंत्रण द्यायला आलोय. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, निरूपा ऐकलं ना विक्रांतने काय सांगितलं, तुमच्या फॅमिलीतलं कोणी आमच्या लग्नात नको आहे. मुळात म्हणजे ना तुमचं टेटसच नाही आहे, तुमची लायकीच नाही आहे आमच्या रियाच्या लग्नात येण्याची, म्हणून म्हटलं यांना आधीच जाऊन सांगावं. आता मात्र रवीला खूपच राग येतो. त्याच वेळेस विक्रांत आता रवीकडे बघतच म्हणू लागतो, आणि बाय the way तुम्हाला माहिती आहे माझ्या मुलीच्या लग्नात आचारी किती आहे? 50 आचारी लावलेत, 50. आणि त्यांच्या हाताखाली ही असली बारकाट पोरं, ती पण 25 असतील, एवढे आचारी लावलेत मी माझ्या मुलीच्या लग्नात. त्यामुळे रवी तुझी माझ्या मुलीकडे बघण्याची सुद्धा लायकी नाही आहे, तिच्या पायाजवळ उभी राहण्याची पण लायकी नाही, आणि चालला होता तिच्यावरती प्रेम करायला. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, इथून पुढे तुझ्या तोंडातनं माझ्या मुलीचं नाव निघता कामा नये ना, नाहीतर तू तोंडावर पडलाच म्हणून समज. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, विक्रांत तू अगदी बरोबर बोलतोय, या पोराची लायकी तरी आहे का आपल्या रियाकडे बघण्याची, कसली लो फॅमिली नाही. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, मिस्टर ढवळीकर. तेव्हा लगेच आता ढवळीकर ओरडतच रवीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए तुझ्या तोंडून माझं नावसुद्धा काढायचं नाही, माझं नाव घेण्याची लायकी नाही, सांगून ठेवतो, नावसुद्धा काढायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी माझ्या मुलीचं लग्न करतोय, त्यामुळे तिला विसरायचा, तिच्याकडे बघायचंसुद्धा नाही, कारण तिचं तुझ्यापेक्षा हायफाय लेवलच्या मुलाशी लग्न होतं आहे, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न एवढं थाटामाटात करताय, पण तुमच्या मुलीच्या मनात काय हे विचारलं तुम्ही तिला कधी नाही? तसं असेल ना तर घरी जा आणि तुमच्या मुलीला विचारा ती या लग्नाला तयार आहे की नाही, तिच्या मनानुसार सगळं चालू आहे की नाही, विचारा विचारा जा.
तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, कसं आहे ना रवी, तुला माहिती आहे लहानपणी ना आपली मुलं छोटी असतात आणि मग एखादं खेळणं तुटलं की आपण ते बाजूला काढून ठेवतो. मग मुलं काय हट्ट करतात, मला तेच खेळणं हवं आहे, तेच खेळणं हवं आहे. पण मग आईवडिलांनी काय करायचं असतं रवी, तुला माहिती? अरे मग ते मुलांना नवीन खेळणी आणून देतात आणि मग एकदा का नवीन खेळणी बघून खुश झाले ना मुलं की मग ते जुनं ते तुटकं फुटकं जे खेळणं असतात ना ते विसरून जातात. तसं झालंय रवी तुझं. माझी मुलगी स्वतः आता या लग्नासाठी तयार झाली, विसरली तुला. तुझ्यात काय रे, तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी ती तयार होईल, विसरली तुला ती. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हो आणि लग्नासाठी आम्ही तिला इतके दागिने, ड्रेस, साड्या वगैरे घेतलंय ना, या सगळ्या बघून ती खूप खुश झाली. या लग्नात आता ती आनंदून गेली आहे. त्यामुळे रवी माझ्या मुलीकडे बघायचं नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता निरुपम लागते, शलाका तुझ्या पोरीला काही सोनं लागलंय का? माझा रवी बघणारसुद्धा नाही. खरं तर तुमचीच पोरगी आमच्या रव्याच्या मागं लागली. त्यावर लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, तोंड बंद ठेवायचं, माझ्या मुलीबद्दल काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, विक्रांत ढवळीकर साहेब, आम्ही नाही सुरुवात केली, सुरुवात तर तुम्ही केली नाही इथे येऊन, मग आम्ही काहीच बोलत नाही. मुळात म्हणजे तुम्ही इकडे आलाच का? तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, सुधाकर गायकवाड तुला माहिती, अरे तू साधा एक रेल्वे चालक होता आणि 40 वर्ष तू तेच काम केलं, थोडाही मागे पुढे झाला नाही. आणि काय कमवलं तू गाडी चालवून, रेल्वे चालवून, सांग ना, काही कमवलं नाही. आणि मग म्हणूनच तुझी ही पोरंही तुझ्यासारखीच झाली. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, विक्रांत साहेब उगाच तोंडाला येईल ते बोलू नका. 40 वर्ष मी प्रामाणिकपणे नोकरी केली आणि मी माझा प्रामाणिकपणा कधीही सोडला नाही. तुमच्यासारखी नाही लाचारी पत्कारली, याच्या त्याच्यासमोर हात पसरून मोठे झालो, मोठ्या पदावर गेलो, असं नाही आहे माझं, असं नाही आहे. मी जे काम केलं ते प्रामाणिकपणे केलं. तेव्हा लगेच आता विक्रांत आणि शलाका एकमेकांकडे बघत हसू लागतात. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, म्हणजे गायकवाड तुम्हाला काय म्हणायचं आहे, लाचारीची व्याख्या काय, गरिबी का? लाचारी पत्करायची नाही, गरिबी स्वीकारायची आणि मग गरिबीत हाल झाले की मग असं मुलांना आमच्याकडे श्रीमंत लोकांकडे पाठवायचं आणि मग त्यांच्या मुलीवर डोळा ठेवायचा. म्हणजे कसं श्रीमंताच्या मुलीशी लग्न झालं म्हणजे त्यांची प्रॉपर्टी आपोआप आपल्याकडे येईल. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, अगदी बरोबर शलाका, अगं यांचा डोळाच आहे आपल्या पैशावरती, या सुधाकर गायकवाडला ना आपले पैसे हवेत. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, साहेब बंद करा तुमची बडबड, काय बोलताय तुम्ही, तुम्ही पहिले दिवस विसरलात का? आणि वहिनी तुम्हाला हे सगळं बोलायला शोभतं का? अहो सगळं विसरून गेलात का तुम्ही? तेव्हा विक्रांत ओरडतच म्हणू लागतो, ए गायकवाड तिच्याशी काय बोलतोय, आणि पहिल्या दिवसांचं काढायचं नाही हं?
आम्ही कालचं विचार करत नाही, आम्ही आज जगतो आज. त्यामुळे कालचं आम्ही सगळं विसरून गेलो, सगळं काही नव्याने सुरू करतो आम्ही. त्यामुळे आज आमच्याकडे पैसा आहे आणि आम्ही तो पैसा वापरून असं मोठंसं आमच्या मुलीचं लग्न करणार आहोत. आणि म्हणूनच तुमची लायकी नाही आहे तिकडे यायची. तुमच्यापेक्षा ना असं हाय लेवलचं स्थळ बघितलं आहे मी माझ्या मुलीसाठी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बरं झालं मग, ज्यांचं स्थळ बघितलं आहे ना तुमच्या मुलीसाठी त्यांचं वाटोळच झालं म्हणून समजा. तेव्हा विक्रांत भडकतो आणि म्हणू लागतो, ए निरूपा काय बोलतीस तू, तोंड आवरायचं, नीट बोलायचं, माझ्या मुलीबद्दल उगाच काही बोलायचं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले मी? अगदी बरोबर बोलते. मुळात म्हणजे ना मला तुमची पोरगी नकोच आहे. मुळात म्हणजे तुमच्या पोरीला आम्ही धुणं भांड्याला सुद्धा घरात घेणार नाही. असली पोरगी तुमची, तुमच्याच पोरीने तुमचं थोबाड काळं केलं आहे आणि म्हणून तर तिच्या मनाविरुद्ध असं अर्जंट लग्न ठरवलं आहे ना तुम्ही. आणि जे तुमचं तोंड काळं केलं आहे, तुमच्या मुलीने जे नाक कापलं आहे ना, ते झाकवण्यासाठी तुम्ही एवढा पैशांचा देखावा करताय, कळतंय आम्हाला. आता मात्र निरूपाने तर इथे विक्रांत आणि शलाकाची तर बोलतीच बंद केलेली असते. तेव्हा विक्रांत मात्र भडकतो आणि मला लागतो, ए तोंड आवरून बोला, माझ्या मुलीबद्दल एक शब्दही बोलायचा नाही, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, मलाही तुझ्या मुलीबद्दल बोलायची हौस नाही, काही सोनं नाही लागलं, तिच्यापेक्षा पितळ भारी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी पोरगी माझ्या रव्यामागे लागली होती हां, त्यामुळे माझ्या रव्याला काय बी नावं ठेवायचं नाही. तुझ्या पोरीपेक्षा कित्येक पटीने भारी पोरगी मी माझ्या रव्यासाठी आणेन. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, हो निरूपा, अगं असं काय आहे तुमच्याकडे ज्यामुळे एखादी चांगली पोरगी तुमच्याकडे येईल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आमचं बघण्याआधी ना तुम्ही तुमचं बघा, तुमची पोरगी तुमचं कसं नाक कापते, तुमच्या पोरीचं एवढं लग्न जमलं आहे तरी माझ्या पोरा मागे मागे फिरते. बघा बघा, जेव्हा तुमच्या व्यायांना हे सगळं कळेल ना तेव्हा तुमचे व्याही येऊन तुमच्या थोबाडाला शेण फासतील शेण, आणि मग तुम्हाला या निरूपाचं बोलणं आठवेल. त्यामुळे तुमची पोरगी या घरात तुम्ही स्वतःहून जरी द्यायला तयार झाला असता ना तरी आम्ही स्वीकारली नसती. नकोय आम्हाला तुमची ती रिया. कदाचित मला ना असं वाटतंय नक्कीच तिचे ना बाहेर काहीतरी धंदे चालू असणार आहे, म्हणूनच एवढं अर्जंट तिचं लग्न जमवत आहे. आता विक्रांत भडकतो आणि मला लागते, निरूपा तोंड बंद ठेवा, माझ्या मुलीबद्दल आता मी एक शब्द ऐकून घेणार नाही, तोंड बंद ठेव. तेव्हा लगेच आता रवीला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण या सगळ्यामध्ये रियालाच सगळे बदनाम करत असतात. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, निरूपा तुमची लायकीसुद्धा नाही आहे माझ्या मुलीच्या पायाशी उभी राहण्यासाठी. हा जन्म काय, तुम्हाला पुढचे 7 जन्म घ्यावे लागतील. त्यामुळे नीट बोलायचं, माझ्या मुलीचं नाव थोबाडातनं नीट काढायचं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ओ साहेब आम्ही सुरुवात नाही केली, सुरुवात तुम्ही केली ना, त्यामुळे आता तुम्ही जाऊ शकता. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, नाही ढवळीकर, असा सहजासहजी जात नाही. तो कसं आहे ना, आमंत्रण द्यायला आलाय ना, मग सगळ्यांना खास करून आमंत्रण दिलंच पाहिजे, हो की नाही? त्यामुळे मी सांगतो, आवर्जून तुम्ही कोणीही आमच्या लग्नात मध्ये खोडा करायला यायचं नाही. जर तुम्ही तसं केलं ना तर हा ढवळीकर तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा निरुपा मला लागते, आम्हाला हौस नाही तुमच्या लग्नात यायची, चला निघा. आणि शलाका, मुळात म्हणजे ना तुमचीच लायकी नाही आहे आमच्या घरात येऊन आमच्याशी बोलायची. अरे कसले नीच लाचार माणसं आहात ना तुम्ही, हे आम्ही चांगलंच ओळखलं आहे. आमचे पैसे डुबवण्यासाठी काय काय करत होता, त्यामुळे ना तुम्हाला ना इथनं हाकलूनच द्यायला पाहिजे. तुमच्यासारखे लुच्छे लपंके लोक आम्हाला नको आहे आमच्या घरात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा कशाला तोंडाला तोंड देते? अगं उगाच आपल्या तोंडातनं अपशब्द काढून आपलं तोंड खराब करायचं नाही. हे बघ, आपल्याला या लोकांशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही आहे ना, त्यामुळे उगाच कशाला भांडत बसायचं. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीराही हॉलमध्ये आलेले असतात. आता मात्र सत्याला आलेलं बघताच विक्रांत हसू लागतो आणि मग लागतो, या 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 सत्यजित सुधाकर गायकवाड या, बरं झालं तुम्ही आला, तुम्ही अगदी वेळेत आला. कसं आहे ना, सगळ्यांना आमंत्रण देऊन झालं होतं, पण आता तुम्ही नव्हता ना, म्हणून मी परत रिपीट करतो आणि तुम्हाला आमंत्रण देतो. कसं आहे, या मीरा मॅडम आणि हे सत्यजितराव खरंच खूप कामाची माणसं आहेत, त्यामुळे त्यांना खास करून आमंत्रण दिलंच पाहिजे, हो की नाही? म्हणून सांगतो, सत्यजित सुधाकर गायकवाड तुमची लायकी नाही आहे आमच्या मुलीच्या लग्नात यायची, त्यामुळे तुम्ही यायचं नाही आहे, तिकडे फिरकायचंसुद्धा नाही. आता लगेच शलाका आणि विक्रांत दोघेही हसू लागतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस धूमकेतूने सांगितल्याप्रमाणे राग शांत करण्यासाठी आता सत्य आकडे मोजू लागतो. 10, 9, 8 असे एकपर्यंत उलटे आकडे सत्याने आता मोजलेले असतात आणि मोठा श्वास सोडलेला असतो. आता थोडासा राग शांत होताच ढवळीकर मुद्दामून सत्याला भडकवण्यासाठी म्हणू लागतो, सत्यजित अरे तुला आकडे मोजता येतात? मला वाटलं होतं तू अंगठा बहादूर ठेवलंय तुझ्या बापाने, पण नाही, थोडेफार आकडे मोड येत आहे म्हणायचं तुला. तेव्हा शलाका म्हणू लागते, विक्रांत अरे थोडंफार येत असेल त्याला काहीतरी, म्हणून तर सही करून बेल मिळून घरी आलाय ना तो, नाहीतर जेलमध्ये सडला असता. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ए ढवळीकर नीट बोलायचा, तू माझ्या घरात उभी लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, ए खरं तर ना तुमच्या या फडतूस घरात येण्याची ना मला पण हौस नाही, पण कसं आहे ना, तुम्हाला आमंत्रण द्यायचं होतं ना, माझ्या मुलीच्या लग्नाकडे फिरकायचंसुद्धा नाही म्हणून आलो होतो, म्हणून या असल्या नीच नालायक लायकी नसलेल्या लोकांना मी तिकडे येऊसुद्धा देणार नाही, या लक्षात ठेवायचं. त्याच वेळेस सत्य मला लागतं, ए ढवळीकर थांब, तू असं ऐकायचं नाही, निघ इकडनं, थांब, तुझं नाही आता हातपाय टंगडे मोडून तुझ्या हातात दिले ना तर नावाचा सत्य नाही, इथे येऊन आम्हाला नावं ठेवतोय तू, निघ, लगेच निघायचा. असे म्हणून सत्य आता लगेच ढवळीकरला मारायला त्याच्या अंगावरती धावून जाणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित थांब. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बाप अरे तो कसा बोलतोय आणि तू मला काय थांबवतोय?
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, आपल्याला ज्या माणसांशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही ना त्या माणसाशी भांडून बोलून काहीच उपयोग नाही. त्यामुळे प्लीज विक्रांतराव साहेब, तुम्ही इकडनं जाऊ शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तुमच्या मुलीत काही इंटरेस्ट नाही, मला ती सून करून घ्यायचीच नाही. आणि मुळात म्हणजे ना तुमची पोरगीच आमच्या रव्याच्या पाठीमागे लागली होती, त्यामुळे आता तुम्ही इकडनं जाऊ शकता. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हो आता तुम्ही अशीच नाटकं कराल ना, हे सगळं तुम्ही पैशासाठी करताय हे का सांगत नाही? सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब माझ्या मनातही असं काही नव्हतं आणि माझ्या पोराच्याही मनात काही नव्हतं. एकदा तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, हा सुधाकर गायकवाड कसा आहे ते. तुमचं मन नक्की तुम्हाला खरं सांगेल हा सुधाकर गायकवाड किती प्रामाणिक आहे. आणि जसा मी प्रामाणिक आहे ना तशीच माझी मुलंही माझ्यासारखी आहे. त्यामुळे माझ्या रव्याच्याही मनात असं काही नव्हतं. आणि तसंही आता तुमच्या मुलीचं लग्न होतं आहे ना, मग तुम्ही जाऊ शकता. माझा रवी तुमच्या मुलीला विसरलाय. आता तुमची मुलगी स्वतःहून पदर पसरत जरी इकडे आली ना तरी माझा रवी तिच्याशी लग्न करणार नाही, असा शब्द देतो मी तुम्हाला. आता मात्र रवीला धक्काच बसतो. मीरा आता रवीकडे बघत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता तरी तुम्हाला पटलं ना, आम्हाला तुमची मुलगी सून म्हणून या घरात नकोय, माझ्या रवीलाही ती नकोय, तो विसरलाय तिला, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता इकडनं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागते, ढवळीकर निघ ना आता, जा ना, अजून काय वाट बघतोय? तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, हो जाणारच आहे मी, जाणारच आहे, असे म्हणून आता विक्रांत आणि शलाका तिकडनं निघून जातात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, ए बाप, अरे कशाला थांबवलं मला? तो ढवळीकर इथे येऊन आपल्याला आपली लायकी दाखवत होता. आपण खरं तर त्याला ना इथेच हाणायला पाहिजे होतं. मी तर त्याचे हातपाय तंगडे मोडून त्याच्या हातात दिले असते आणि मग स्वतःहून त्याला सोडून आलो असतो. पण बाप तू कशाला थांबवलं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, अरे ते लोक घाण बोलतात, घाण कामं करतात, वाईट कृत्य करतात, म्हणून आपण तसं करायचं नाही, आपले तसे संस्कार नाही आहे सत्यजित. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे हे सगळं तुला जमतं पण मला नाही जमत. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, या ढवळीकरने ना डोक्याची अशी तार सरकवली, खूप डोकं भडकवलं आहे आता माझं, मी ना बाहेर जाऊन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण कुठे चालला तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खूप डोकं उठलंय, मी जरा दोस्तांकडे जातो येतो जरा, म्हणजे तिकडे गेल्यानंतर ना डोकं जरा माझं शांत होईल, असे म्हणून सत्या आता घरातनं बाहेर पडलेला असतो. आता मात्र रवी मीरा वहिनीकडे बघून आता तिला खुणावत असतो, हे सगळं काय होऊन बसलंय? तेव्हा मीराही आता रवीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ रवीजवळ येतात आणि म्हणू लागतात, रवी मी काय बोललो हे तुला समजलं ना? माझ्या मनात काय हे कळलं ना? रवी मात्र काही न बोलता गप्प उभा असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रव्या तू जर त्या रियाशी लग्न करायचं ठरवलं ना तर तू माझं जिवंतपणी मरण यातना भोगलेलं बघशील हा.
तुझ्या या बापाला जिवंतपणी मरणयातना भोगाव्या लागतील. त्यामुळे विचार कराव्या, तुला त्या मुलीशी काहीही झालं तरी लग्न करायचं नाही आहे. आता मात्र सुधाकर भाऊ असे म्हणून आतमध्ये निघून जातात. रवी पुढे मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. आता तर सगळं काही बिघडूनच गेलं आहे, आता कसं माझं आणि रियाचं लग्न होणार याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे पंकज आणि देविका मात्र एकमेकांकडे बघून खुणावत असतात. एवढं मोठं लग्न आहे आणि आपल्याला येऊ नका असं सांगितलं. खरंच आपल्याला जर तिकडे जाता आलं असतं तर, असं पंकजच्या मनात असतं. कारण तिकडे खायला प्यायला खूप भारी भारी असणार ना, म्हणून त्याला जावंसं वाटत असतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज चल आतमध्ये. आता ते दोघेही आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, वहिनी अगं तू शब्द दिला होता ना मला. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रवी रडतच मीरा वहिनीला म्हणत असतो, अगं मीरा वहिनी तू तर मला शब्द दिला होता ना, तू माझं आणि रियाचं लग्न लावशील म्हणून, मग आता काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो अजूनही माझ्या तेच मनात आहे, पण वेळ खूप कमी आणि एवढ्या कमी वेळात आपण घरच्यांना कसं समजवायचं, मला ना काहीच कळत नाही, कुठलाच मार्ग दिसत नाही हो. तेवढ्यात रवी म्हणू लागतो, वहिनी आता काहीच उरलं नाही आपल्या हातात, आता सगळं संपलंय, आता रियाचं लग्न होणार आहे वहिनी. असे म्हणून आता रवी मात्र हतबल झालेला असतो आणि तिथेच खुर्चीवरती बसतो. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, ए काय चालू आहे तुम्हा दोघांचं? आता सत्या आणि रवी मात्र घाबरतात. मीरा आता रवीकडे बघू लागते, अरे बापरे यांनी आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना, आता काय करायचं? तेवढ्यात सत्या म्हणू लागते, ए रव्या तू या सत्यजित गायकवाडचा भाऊ आहे आणि असं हतबल होऊन कसं जमणार? हे बघ कसंही झालं तरी माणसाने हारायचं नाही, लढायचं लढायचं शिकायचं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा अरे कसं लढू मी, सांग ना, माझ्याकडे लढण्यासाठी काहीच शस्त्र नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या तुला काय हवं आहे तेवढं सांग मला फक्त, तुला ती पोरगीच हवी ना, मग तुझा हा सत्य दादा तुला शब्द देतो, मी तुला त्या पोरीशी तुझं लग्न करून देतो की नाही बघच, हा तुझ्या सत्यादादाचा शब्द आहे. असे म्हणून आता मात्र सत्या लगेच आपल्या गळ्यातली चैन फिरवतो. आता मात्र मीरा आणि रवीला तर धक्काच बसतो. अचानक सत्यादादाला काय झालंय, हा रियाचं आणि माझं लग्न लावायला निघालाय. त्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.